पाचवा दिवस आहे, सकाळचे साडेतीन वाजले, अजून पण फ्रेश आहेत. केदार, यंदाचा शिगमो कसं होतो?
खूप मस्त आणि खूप चांगला झाला.
मुंबई रिटर्न.
खूप मस्त, खूप चांगला.
एकच वाक्य रिपीट नको रे, मी कट नाही करूच direct.
ओके.
Good morning.
Good morning Haresh.
उद्या मुंबई जाऊचा.
सर्पमित्र हरेश वारंग. विकास विलास, ते काय बोलत होतास ना तू, काय ते बोल ना दोन शब्द.
विलास.
उद्या कामाक जावचा.
त्याच्या मालकाक काय, मालकाक साठू सांगूचा काय मेसेज?
आणि तुझी कंडिशन समजता, विकासला विलास करतो तो.
सागर भाई.
लय भारी शिमगोत्सव झाला आमचा, खूप मजा आली.
क्रिकेटर मयूर.
उद्या पुढे दिवस झोपाचा आणि गाडीत जाऊचा असा बोलतोय.
आणि कोण
आणि मस्त एकदम.
बोलतो थांब.
सगळ्यांनी परफॉर्मन्स चांगला केलाय. तसेच अं, सगळे व्यवस्थित एकदम, सिंह मगर एकदम अं, चांगले नाचले.
आणि काय नाही बाय, दोन शब्द नाही काय?
मुंबईला ह्या टेन्शन
ये ये मरे, बोल मरे काहीतरी.
शेवट रे.
शेवट रे. कप उतरवतात सगळे.
पाटील.
पण अं, केदारने काय लाडवाची पिशवी काय सोडल्या नाही हा?
हे तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या.
बुंदीचे लाडू.
बुंदीचे लाडू कडकडे.
हे मरे लाजतं काय? कलर काढता का काय आहे काय रे? हे हऊ जरा.
मयूर परब.
स्वतः काहीतरी कानात सांगता याच्या. म्हणे पुढे ये ना जरा. Good morning. अरे ये म्हणे पुढे. कन- कसं गेलो शिगमो यंदाचो? काय मग खास आकर्षण होतं आपल्या राधेला?
सगळ्या पोरग्याने चांगला केल्याने मस्त वेशभूषा बी चांगली होती मस्त.
आणि काय?
आणि काय म्हणतात, जसं वार्षिक आहे तसा वार्षिक कार्यक्रम होता, कार्यक्रम परंपरा आमची.
परंपरा ही चालत दिली आहे.
अजून पण फ्रेश होत सगळे.
हा हो, अजून पण फ्रेश आणि पण एक गावात नाचू शकतो एवढं बोल.
पाच दिवस कधी समजले समज समजलंच नाही मला. आता मुंबईला परत जायला इच्छाच होत नाही.
मग चला, मग आता परत कधी गावात?
आता परत बघूया पुढल्या वर्षी.
अरे बापरे, तू रिटर्न ना रे. सागर, सकाळपासून मोबाईल नाही घेतलायस ना?
भरपूर मजा आली शिमगोत्सवाला.
आवाज पण येत नाहीये, एवढा दमलाय वरडून.
कधीतरी आता पोस होईल याची वाट बघतो आम्ही.
ए ए ह्यो बघ, ह्यो एक मुंबई रिटर्न आहे, ह्यो बघ काय
काय सांग.
आपल्या शिगमो कसं होतो यंदाचो?
यावर्षी शिमगो एकदम जबरदस्त, फुल धमाल, फुल मस्ती.
आवडतो कोण कॅरेक्टर, कोण आवडला?
आवडतो कॅरेक्टर म्हणजे आपलं भूत, त्याचे सांगा.
नाव घ्यावा, नाव घ्यावा.
योगेश, योगेश.
योगेश बांबूकर.
बांबुळकर एक नंबर.
सांग सांग मग.